The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
दानं ददंतु सद्धाय. दान हे श्रद्धेनं दिल्या गेलं पाहिजे, त्याला दान म्हणतात. देणं वेगळं, जसं व्यवहारामध्ये कोणी कुणाला पीठ उसणं देईल, पैसे व्याजानं देईल, ते देणंच आहे. असं नाही की देणं नाही आहे. कोणी कुणाचा कपडा लत्ता देणं घेणं करतील किंवा त्यांनी आपल्याला आहेर घेतलाय म्हणून आपणही घेतला पाहिजे बा, असंही लोक करतात कधी कधी. त्यांनी एहसान केलं तर आपणही एहसान केलं पाहिजे. तर हे एहसान करणं, एकमेकांना देणं, व्याजानं देणं, उसणं देणं, हे देणं झालं, हा झाला व्यवहार. पण भगवान बुद्धांनी दान त्याला म्हटलेलं आहे की जे श्रद्धेनं दिल्या जाईल. आणि श्रद्धेनं म्हणजे काय, तर जे दिल्यावर त्याच्या मोबदल्यात अपेक्षा न ठेवता. जसं आज गाडेकर परिवाराने या वर्षावासाच्या पिरियडमध्ये सुंदर असं भोजनदान दिलंय बघा, तर त्याच्या मागे अशी अपेक्षा नाही की करुणानंद भंतेजी सुद्धा आम्हाला विहारावर बोलवतील आणि आमच्या परिवाराला एक पंगत देतील आम्ही दिली म्हणून, असा काय भाव आहे का त्याच्यामध्ये? नाही आहे. ह्याच्यामध्ये श्रद्धा आहे, पुण्यभाव आहे. याला काय म्हटलेलं आहे? पुण्यभाव. आणि भगवान बुद्ध म्हणाले प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये त्याने जर तो सुखाची अपेक्षा करत असेल तर त्याने पुण्य केलं पाहिजे. पुण्य केल्याशिवाय सुखशांती नाही आहे. भगवान बुद्ध म्हणाले, जसं की एखादा शेतकरी आहे, तो शेतकरी आपल्या शेतीला, शेती आहे 100 एकर, पण मी जाऊन नांगरणारे नाही, वखरणारे नाही, त्यातल्या त्या काशाही वेचणार नाही, त्याच्यामध्ये खत पिकही पेरणार नाही, त्याला खतपाणी घालणार नाही, निंदणारही नाही, माझ्याकडे 100 एकर शेती आहे असं समजा सांगतच राहील छाती बडू बडू, माझ्याकडे 100 एकर शेती, कोणत्या कामाची 100 एकर शेती? जर तिला नांगरतच नाही, तिची मशागतच करत नाही, वखरतच नाही, पेरतच नाही, कोळपतच नाही, निंदतच नाही, पेरणीच करत नाही आहे, त्याची निगाच राखत नाही आहे, त्याला धान्य बिन्य मिळेल का त्यातून काही? त्यानं जगभर जरी दौंडी पेटवून सांगितली की माझ्याकडे 100 एकर शेती आहे, ती असण्याचा काही फायदा आहे का? काही फायदा नाही. तर म्हणून भगवान बुद्ध म्हणाले मनुष्य जीवनामध्ये आपल्याकडे असावे लागते ते पुण्यकर्म. जर सुख पाहिजे आहे, जर शांती पाहिजे आहे, तर भगवंत म्हणाले पुण्याशिवाय दुसरा कोणता मार्ग नाही. म्हणून दानालाच पुण्य म्हटलेलं आहे आणि पुण्यालाच दान म्हटलेलं आहे, आणि त्यामुळे भोजन दान त्यापैकी एक आहे. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणाले श्रद्धेनं जे लोक भोजनदान देत राहतील किंवा श्रद्धेनं कोणतं दान पुण्य करत असतील, म्हणजे दानं ददंतु सद्धाय, म्हणजे दान देणे हे श्रद्धेनं जर होत असेल तर भगवान बुद्ध म्हणाले त्या लोकांना देवतागती प्राप्त होते. आता देवतागती म्हणजे काय, तर त्याच्या वाट्याला सुगती येते. सुगती म्हणजे काय, तर भगवान बुद्ध म्हणाले, ज्या सुखाची लोक अपेक्षा करतात ते सुख त्यांच्या वाट्याला येऊ शकते, पण त्यासाठी टर्म्स आणि कंडिशन्स आहेत, म्हणजे अटी आणि शर्ती आहेत. असं आपोआप जीवनात कोणाला काही मिळत नाही. ते जसं लोक मग व्यवहारामध्ये दे रे हरी आणि पलंगावरी, जर ही म्हण व्यवहारात खरंच उतरली तर मिळेल का काही? आता खरात साहेबाचे दरवाजाचं दुकान आहे समजा इथे, वाकळे साहेबांचे दरवाजे दुकान आहे, आम्हाला 7-8 दरवाजे दिले दान, एकदा पुन्हा एकदा त्यांच्यासाठी साधुकार द्या वाकळे परिवारासाठी. खरं तर तेच माध्यम आहे तुमच्या परिवारात आणण्यासाठी, खरात परिवार असेल किंवा वाकळे परिवार असेल, म्हणून ते अत्यंत श्रद्धावान आहेत, शीलवान गुणवानच आहेत. तर बघा, भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला पुण्यकर्म करता आलं पाहिजे, त्याच लोकांना सुखशांती प्राप्त होते. त्यासाठी दानं ददंतु सद्धाय, दान पुण्य करता आलं पाहिजे. जसं काही अटी आणि शर्ती असतात, बरोबर आहे की नाही? दरवाजा बनवायचा त्याला अटी आणि शर्ती आहेत. ते आणले प्लायवूड आणि लावले दरवाजा चौकटीला, तर होते का दरवाजा त्याचा? तसं पाहिलं तर चांगला, म्हणजे बांधलाय बंगला आणि मीच प्लायवूड आणतो आणि मीच नाव त्या चौकटीला नेऊन बसवतो, जमते का तसं? त्याच्या अटी आणि शर्ती आहेत कोणत्याही गोष्टीच्या. तुम्ही शाळेत गेलात तर अटी आणि शर्ती आहेत. तुम्हाला शाळेत बसावं लागेल, त्या शिक्षकाचं ऐकावं लागेल, त्यांनी दिलेला होमवर्क करावा लागेल, त्यांनी दिलेले एक्झाम पेपर्स जे आहेत ते सोडवावे लागेल, आन्सर शीट तुम्हाला व्यवस्थितपणे लिहावी लागेल आणि जो काही रिझल्ट येईल तुमच्या गुणवत्तेनुसार तो तेव्हा ठरेल. नाही तर मी माझे बाप शाळा विकत घेऊ शकते, माझा बाप शिक्षक विकत घेऊ शकते. समजा जागेवरच बसून आपण पाय आदळून असं म्हणत असेल तर काय ढेकळं येईल का आपल्याला काही शाळेतलं? येऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही गोष्टीसाठी अटी आणि शर्ती आहेत. तसंच मग सुख शांती सुद्धा जर पाहिजे तर आपोआप मिळेल काय? मिळणारच नाही. जर मी इथंच बसलोय, काहीच करणार नाही आहे, कोणतंच पुण्यकर्म करणार नाही आणि मी समजा म्हणत राहील की माझ्या जीवनात सुख शांती आली पाहिजे, माझ्या जीवनात सुख शांती नांदली पाहिजे, माझ्या परिवाराचं भलं झालं पाहिजे, कसं काय होईल? कुठं ठेव ठेवली आपण? ठेव ठेवली कुठं? समजा एखादा माणूस बनेल, मला लॉटरी लागली पाहिजे, मला लॉटरीला कशी काय लागेल लॉटरी? अशीच लागते का लॉटरी? असंच काही मिळेल का आपल्याला? जसं वाकळे साहेबांनी सांगितलं किंवा तुम्ही असाल त्यापैकी गावाकडे राहणारे होता, तुम्ही इथं आलात, मेहनत करी, काबाड कष्ट केले म्हणून काही कमवतोय की नाही माणूस? आता हे पत्र्याचं घर उद्या बिल्डिंग होऊ शकते आणि होणार. तुम्हाला सांगतो, हे जे आज भोजनदान दिलंय गाडेकर परिवाराचं बिलकुल वाया जाणार नाही, त्यांचा बंगला होणार म्हणजे होणार. हा माझा शब्द आहे वर्षावासामध्ये दिलेला भंतीजीनं भिक्षू संघाच्या सोबत, कारण पुण्य वायाला जात नाही, बिलकुलच जात नाही. भगवंताचा इतिहास वाचा, भगवंताच्या काळातला इतिहास वाचा लोकांचा, ज्यांनी ज्यांनी पुण्य केलं, ज्यांची ज्यांची बुद्ध धम्म संघावर श्रद्धा होती, बिलकुल त्या लोक आजही साहित्यात जिवंत आहे. आता मला सांगा, महिला खूप होऊन गेल्या, पण विशाखा मिगार मातेचं नाव आग्रह आहे. आजही जोपर्यंत बुद्ध राहतील तोपर्यंत विशाखा मिगार मातेचं नाव अजरामर आहे. जोपर्यंत बुद्धाचं वचन राहील, बुद्धाचं नाव राहील, तोपर्यंत अनाथपिंडक जिवंत राहील. जोपर्यंत बुद्ध शासन राहील तोपर्यंत अंगुलीमाल अगोदर जरी डाकू होता पण बुद्धाला शरण आल्यामुळे तो जिवंत आहे. म्हणजे जे जे लोक वाम मार्गावरून सन्मार्गामध्ये प्रतिष्ठित झाले, आपल्यातले अवगुण त्यांनी काढून टाकले, स्वतःमध्ये परिवारामध्ये परिवर्तन घडून आणलं आणि ज्यांनी दानावरती विश्वास ठेवला, ज्यांनी शिलावरती विश्वास ठेवला, ज्यांनी ध्यानावरती विश्वास ठेवला, ज्यांनी संयमावरती विश्वास ठेवला, वाणीचा संयम, मनाचा आणि शरीराचा, तेच लोक सुख शांतीला प्राप्त करू शकतात. म्हणून आपोआप कोणाला सुख शांती मिळत नाही, आपोआप प्रगती होऊ शकत नाही, आपोआप या जगात काहीच होत नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, काहीच, बिलकुल काहीच होत नाही आपोआप. मी आजारी पडलो, मी इथंच बसतो, मी काय डॉक्टरकडे जात नाही, इथूनच हात जोडतो कोणाला तरी, नाही तर तुपाचा दिवा जाळतो आणि त्यांना म्हणतो माझा आजार बरा कर. काय ढेकळाचा आजार बरा करते कोण? करेल का कोणी आजार बरा आपला? डॉक्टरकडे गेलं पाहिजे म्हणजे गेलंच पाहिजे. डॉक्टरनं इंजेक्शन दिलंय तर ते घेतलं पाहिजे तर घेतलंच पाहिजे. त्यानं लिहून दिलेल्या गोळ्या घेतल्या पाहिजे म्हणजे घेतल्याच पाहिजे. त्यानं सांगितलेलं पथ्य पाळलं पाहिजे म्हणजे पाळलंच पाहिजे. नाही तर मी काहीच करत नाही, माझा आजार बरा झाला पाहिजे असं म्हटलं मी तर होईल का? होत नाही. म्हणून भगवान बुद्धांनी सांगितलं, बघा हे सत्यवचन आहे म्हणून पाऊस येत आहे बघा भगवंताचं. आणि त्यामुळे दान हे श्रद्धेनं दिलं गेलं पाहिजे, शीलाचं पालन आपल्याकडून झालं पाहिजे, भावना म्हणजे ध्यानाचा अभ्यास झाला पाहिजे. आणि ज्या लोकांकडून असं कर्म घडते म्हणजे दान पुण्याचं, शील पालनाचं आणि ध्यान साधनेचं, त्यांना सुगती प्राप्त होते म्हणाले भगवान बुद्ध. आणि सुगती प्राप्त होण्यासाठी, सुख शांतीचं जीवन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी म्हणून या जगभरामध्ये लोक दान पुण्य करतात. आज आपण सुद्धा हे दान पुण्य केलेलं आहे. बौद्ध साहित्यामध्ये दानाची महिमा भगवान बुद्धाने अत्यंत सुंदर प्रकारे गायलेली आहे. विशाखा मिगार माता असेल, अनाथपिंडक असेल किंवा राजे लोक असतील किंवा अजून कोण कोण असेल, त्यांनी भिक्षू संघाला दान दिलेलं आहे. भिक्षू संघाला दिलेलं दान हे वाया जात नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही बुद्धवंदना म्हणत असाल तर त्याच्यामध्ये बघा लिहिलं आहे, सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो, सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, येस भगवतो सावक संघो, आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलि करणी।
Anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. हे बुद्धाचं वचन आहे बघा. म्हणजे भिक्षू संघाला का भोजनदान दिल्या जाते, तर ह्याच्यात वर्णन आहे. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो, भगवंताचा श्रावक संघ हा सन्मार्गावर आरूढ आहे. तो सन्मार्गावर आरूढ होऊन निर्वाणाकडे वाटचाल करतो आहे. आणि म्हणून भगवान बुद्धाने सांगितलं, आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अंजलीकरणीयो अनुत्तरं पुण्यं खेतं. अनुत्तरं पुण्यं खेतं म्हणजे अनुत्तर, त्याची बरोबरी कोणी करू शकत नाही, तो सर्वोत्तम आहे. पुण्यं खेतं म्हणजे पुण्यक्षेत्र किंवा पुण्याची शेती. जसं सुपीक शेती असेल, सुपीक जमीन असेल आणि खडकाळ जमीन असेल, तर कोणत्या शेतीमध्ये चांगलं पीक येते?
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.